स्वतः गिरीश महाजन देखील या ठिकाणी उपस्थित. भाऊ, काय सांगाल?
आज आपण दहावा दिवस आहे, बाप्पाला आपण या ठिकाणी निरोप देत आहोत. आज गणरायाचं विसर्जन आपण करणार आहोत. गेले दहा दिवस अतिशय जल्लोष, अतिशय उत्साह, सगळे रस्त्यावर आपण तरुणाई बघितलेली होती. सर्व आबाल वृद्ध, महिला, तरुण हे सगळे रस्त्यावर होते. अगदी मुंबईपासून, मोठ्या शहरापासून तर अगदी ग्रामीण भागा, खेड्यापर्यंत मोठा जल्लोष गणरायाच्या आगमनाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी बघितलेला आहे आणि आज आपण गणरायाला निरोप देत आहोत. निश्चित अ, संमिश्र प्रतिक्रिया आपली सगळ्यांची आहे, पण या निमित्ताने मी सगळ्यांना विनंती करेल की बाबांनो, सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. पाणी खूप आहे यावर्षी, म्हणजे कधी नव्हतं एवढं पाणी, पाऊस या ठिकाणी पडतोय आणि नद्या, नाले, ओढे, धरणं हे सगळे तुडुंब भरलेली आहेत. अतिशय प्रवाह मोठा आहे आणि म्हणून माझी सर्वांना विनंती भाविकांना की बाबांनो, आपण सर्वांनी आपापल्या जीवाची काळजी घ्या. कुठे दुर्घटना होणार नाही. इतक्या मंगलप्रसंगी, आनंदाच्या क्षणी आपल्या घरामध्ये कुठे दुःख येईल, दुःख ओढवून आणू नका आणि सगळ्यांनी आपापली काळजी या ठिकाणी घ्यावी. प्रशासनाच्या वतीने मी सगळी काळजी घेतलेली आहे. पोलीस यंत्रणा आहे, फायर ब्रिगेड आहे, अ, आमचे गार्ड आहेत, पोहणारे तैराक जे आहेत, आम्ही सगळ्यांना त्यांना अ, सगळ्या ठिकाणी महाराष्ट्रभर तैनात केलेलं आहे. पण तरीही आपली काळजी आपण घ्या. कुठे उत्साहाच्या भरामध्ये किंवा सेल्फीच्या नादामध्ये कुठेही आपल्यावर कुठे प्रसंग असा दुःख ओढवणार नाही, याची काळजी आपण सर्वांनी घ्यावी, एवढीच विनंती.
आपण मुख्य कार्यक्रमामध्ये उपस्थित आहे, तर प्रा- पालकमंत्रीचा तिढा सुटला असं समजायला हरकत आहे का?
चला, जय गणपती बाप्पा.